हम्म. हम्म. मुका रे मुका.
एवढं रस्ते माहिती ना
हम्म. येडिया. हे पाणी एवढं गवत खायचं ना, पच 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 करत राहाल ते डंगर. अरे फुकण्या स्ट्रीम आहे चालू.
लाईव्ह आहे ना मग.
मग काय दिसला तर?
इकडं इकडं हो, पुढं ना.
ते डंगरांना इकडे कर एकदा.
खाऊ दे ना पडका ना.
अरे भाड खावचे खायनात गुन्हा पच पच करत नाही तिकडे ते.
नाही मग तिकडं.
तिकडे जात होतो रे, तिकडं पचके येते ना. तिकडे पाणी गिनी डबल जास्त आला तर काय करतो अलीकडे तिथे कवडा.
काहीच नाही नंतर ते त्या विचार फर्स्ट पंधरा रो धरत होतं मला ते खाली उड्या मारायला ते चिपकायच का धरायला होते पुन्हा
हम्म. हम्म. छत्री घेऊन जायची छत्री.
हां, छत्री घेऊन लय नंबर येतो. खेळले ऑनलाईन. हां.
ऑनलाईन येईन, माझ्या चार्जिंग नाही ले. तो काय हरवतो मला कस्टममध्ये. हम्म. मोबाईल लावत नव्हतो कोण चार्जिंग.